नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत बांधकाम कामगार म्हणजेच लेबर कार्ड याची तारीख केव्हापासून चालू होणार आहे याविषयी संपूर्ण चर्चा माझा मित्र ऑनलाईन भाऊ यांनी ऑफिसमध्ये जाऊन स्वतःहून केलेली आहे. त्यांनी या अधिकाऱ्याशी काय काय संवाद साधलेला आहे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, ह्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पाहून घ्या तुम्ही बोललेले संपूर्ण अधिकाऱ्यांशी जे काही संवाद झालेला आहे ते तुम्हाला मी लाईव्ह दाखवणार आहे.
इमारत व इतर बांधकामगार कल्याणकारी मंडळ परभणीमध्ये या ठिकाणी लेबर कार्ड ऑफिसमध्ये आपण ह्या ठिकाणी आलो आहेत. तर ह्या ठिकाणी आपली साईट केव्हा चालू होणार आहे याची फिक्स तारीख आपल्याला माहीत नव्हती मित्रांनो. तर तीच माहीत कर माहिती मिळवण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलो आहोत. ह्या ठिकाणी सध्या व्हेरिफिकेशन चालू आहेत. ज्यांना ज्यांना आचारसंहितेपूर्वी जे फॉर्म भरले होते त्यांचे व्हेरिफिकेशन सध्या चालू आहेत. बाकी सर्व बंद आहे मित्रांनो, कारण की आपला ह्या ठिकाणी इलेक्शनचा रिझल्ट आलेला नाही आहे मित्रांनो, त्यामुळे सर्व काही बंद आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नवीन नोंदणीसुद्धा बंद आहे आणि रिन्युअल, नवीन क्लेम, नवीन अपडेटसुद्धा ह्या ठिकाणी बंद आहे. तर ही साईट कधी चालू होणार आहे हेच चेक करण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलो आहोत. सर्व अधिकारी ह्या ठिकाणी ऑफिसमध्ये व्यस्त आहेत व्हेरिफिकेशन करण्यामध्ये. तर ह्या ठिकाणी बाहेर हे साहेब आहेत, ह्या ठिकाणी ह्या साहेबांनाच आपण विचारू, कारण की बाकीचे साहेब जेवढे आहेत तेवढे व्हेरिफिकेशनमध्ये कामामध्ये व्यस्त आहेत, त्यांना विचारणं योग्य वाटणार नाही मित्रांनो. तर ह्या ठिकाणी या साहेबाला सर साईट किती कधी चालू होणार आहे?
साईट आपली दहा तारखेला चालू होईल, दहा जूनला.
फिक्स आहे ना?
फिक्स दहा जून.
ठीक ठीक,
शंभर टक्के.
तर मित्रांनो दहा जूनला ही साईट आपल्याला चालू होणार आहे. त्यानंतर आपण नवीन क्लेम, नवीन रिन्युअल वगैरे अपडेट करू शकतो. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.